हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, आज एक नवीन रेसिपी मी घेऊन आले तुमच्यासाठी. आंब्याचा सीझन असल्यामुळं बघा मँगो केक केलेला आहे मी आणि खूप छान होतो. साधा सिंपल आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा घरी. आणि घरी तर सगळ्यांनाच आवडलं आमच्या खूप. बघा आता मी इथं आंब्याचं पल्प घेतलं, एक आंबा घेऊन त्याचा पल्प काढला आहे असं मिक्सरला लावून बिना न पाणी घालता. आता त्यात मी साखर एक वाटी बारीक करून घातला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ग्राइंड केलेलं दाखवलं नाही आहे आंबा आणि साखर. बघा डायरेक्टच दाखवले मी असं. जे एक आंब्याचं पल्प घेतलेलं त्यामध्ये एक वाटी साखर घातलं आहे आणि एक वाटी रवा घालायचा आहे आपल्याला. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे असं. खूप छान लागतं हे मँगो केक, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. बघा आता हे सगळं व्यवस्थित आपलं फेटून घ्यायचं आहे छान असं. लम्स राहता कामा नाहीत, म्हणजे गुटळ्या राहता कामा नाहीत असं. बघा मी थोडंसं चिमटभर सोडा घातला आहे आणि इथं आपल्याला आता बेकिंग पावडर घालायचं आहे. हे माझ्याजवळ घरी होतं बेकिंग पावडर. बघा आता एक चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालून घ्यायचा आहे यामध्ये व्यवस्थित सगळं. आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही बघा. आणि तूप घालायचं आहे तीन ते चार चमचे. कोमट तूप करायचं आहे आपल्याला, कडक करायचं नाही आहे. आणि आता हे तूप आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण हेल्दी केक बनवायचा आपल्याला म्हणून मी तूप घातलेलं आहे. तुम्हाला जर तेल हवं असेल तर तुम्ही तेल घालू शकता तीन ते चार चमचे. बघा आता मी एक वाटी दूध घेतलेलं, त्यामधलं थोडं दूध मी ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर बेटर आपल्याला जर खूप घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडं आपण दूध ह्यामध्ये वाढवू शकतो. मग आता कंटिन्यू फिरवून घ्यायचं आहे, असं आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे जेणेकरून ते सगळं एकजीव झालं पाहिजे. आता आपल्याला ह्याला पाच ते पाच मिनटं म्हणण्यापेक्षा पंधरा ते वीस मिनटं छान झाकून ठेवून द्यायचं आहे. बघा रवा असल्यामुळं सगळं दूध शोषून घेतले, थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी आणखीन थोडं दूध घालून ते परत बेटर तयार केला आहे. आणि इथं मी केकच्या टीनला असं तेल खाली लावून, पेपर मिळाला नाही मला म्हणून मी असं तो पेपर घालून त्यामध्ये बेटर सगळं वतलेलं आहे. बघा व्यवस्थित सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे यामध्ये छान असं.
आणि आता हे असं लम्प्स राहू नयेत म्हणून असं आपल्याला टिप करायचं आहे. आणि आता तुम्हाला जर ह्यावर गार्निशिंग करायचं असेल तर काजू, बदाम किंवा आणखीन काही घालू शकता. मी हे टुटी फुटी होतं माझ्याजवळ म्हणून मी हे घालून घेतले. जर तुम्हाला त्याच्या बॅटरमध्ये ॲड करायचं असेल तर मैदा लावायचा टुटी फ्रुटीला आणि मग त्यामध्ये घालायचं आणि परत बॅटर सगळं मिक्स करायचं आणि वरून नुसतं असं टाकलं तरी चालतं. खूप छान लागतो हे केक, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी आणत जाईन. आणि बघा इथं मी कढई फ्री हीट करण्यासाठी ठेवलेला स्टँड खूप मोठा होता म्हणून मी प्लेट ठेवला. बघा आता पस्तीस ते चाळीस मिनटासाठी आपण ह्याला झाकून असंच ठेवून द्यायचं आहे. बघा आता पस्तीस ते चाळीस मिनटं आपले झालेले आहेत. किती छान मस्त असा केक तयार झालेला आहे आपला. आता हे टूथपिकनं आपण चेक करायचं आहे व्यवस्थित झाला आहे की नाही. बघा कुठेही जराही लागलं नाही टूथपिकला, म्हणजे आपला केक व्यवस्थित रेडी झालेला आहे. आणि पूर्णतः थंड झाल्यानंतर, गार झाल्यानंतर मग आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे. किती छान बेक झालेला आहे बघा केक, कुठेही कच्चं राहिलेलं नाही आहे. खूप छान असं मस्त खरपूस रंग आलेला आहे. बघा मी दाखवते, खूप स्पंजी झालेला आहे. बोट लावलं की लगेच आत जात होतं ते. बघा किती छान मस्त साईडनं पण खरपूस रंग आला आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.